आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत गोष्ट कासवांची. कोकण महाराष्ट्राच्या 720 किलोमीटरच्या किनारपट्टीलगत रत्नागिरी जिल्ह्यातील वेळास हे एक छोटेसे गाव. जेमतेम लोकसंख्या असलेले कांदळवनातील हे गाव निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण आहे. जांभा दगडांमध्ये बांधलेले जुनी कौलारू घरं, सर्वत्र पसरलेली लाल माती, नारळाची झाडं, सुंदर समुद्रकिनारा आणि मन सुखावणारी शांतता ही या गावाची ओळख. पण समुद्री कासवांचे गाव ही एक अनोखी ओळख येथे आवर्जून सांगावी लागेल. कोकणातील रायगड जिल्ह्यातील 4 आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 13 किनाऱ्यांवर समुद्री कासव अंडी घालण्यासाठी येतात. त्यांपैकी एक हा वेळासचा समुद्रकिनारा. साधारण नोव्हेंबर ते मार्च हा या कासवांचा अंडी देण्याचा काळ असतो. मादी कासव हे समुद्राच्या भरतीवेळीस किनारपट्टीवरील पाण्यापासून साधारण 100 ते 400 मीटर अंतरावर वाळूमध्ये 1 ते 1.5 फूट खोल खड्डा तयार करते. त्या खड्ड्यात अंडी घालण्यासाठी किनारपट्टीवर कुणीही नाही याची खात्री ती मादी कासव करते, कारण कासवांमध्ये पालकत्व नसते. अंडी दिल्यानंतर कासव पिलांची आणि त्यांच्या आईची परत कधीही भेट होत नाही. एका वेळेला 80 ते 150 पर्यंत ही कासव अंडी घालतात व खड्डा वाळूने व्यवस्थित झाकून पुन्हा समुद्रामध्ये निघून जातात. साधारण 55 ते 60 दिवसांनंतर अंड्यांमधून पिले बाहेर येतात आणि समुद्रामध्ये निघून जातात. हा त्यांचा पूर्ण प्रवास. मग हा कासव महोत्सव भरवण्याचे कारण काय? तर जनजागृती आणि संवर्धन. साधारण 2 दशकांपूर्वी निसर्ग संवर्धनाच्या संशोधनातून लक्षात आले की वेळासच्या समुद्रकिनारी ऑलिव्ह रिडली या दुर्मिळ होत चाललेल्या प्रजातीचे कासव अंडी घालण्यासाठी येतात. परंतु गावातील लोक ती अंडी खात असत अथवा विकत असत. तसेच कुत्रा, कोल्हे यांसारखे प्राणी ही अंडी शोधून फस्त करत अथवा भरतीच्या पाण्यामुळे या खड्ड्यातील अंडी ओलाव्यात राहत असत व त्यांना ऊब न मिळत असल्यामुळे त्यातून पिले जन्माला येत नाहीत. या अशा अनेक कारणांमुळे ऑलिव्ह रिडली या दुर्मिळ प्रजातीच्या कासवांची संख्या कमी होत होती. त्यामुळे चिपळूणच्या सह्याद्री नेचर कन्झर्वेशन या संस्थेने 2002 पासून कासव संवर्धनाला सुरुवात केली. यालाच एक्स सिच्यू कन्झर्वेशन म्हणतात. कासव मित्र समुद्र किनाऱ्यावरील कासवांची अंडी शोधून हॅचरीपर्यंत आणतात आणि अतिशय सुरक्षितपणे ती अंडी ठेवली जातात, जसे की आपण व्हिडिओमध्ये बघत आहात. सोबतच कासवांचे महत्त्व सांगून गावात जनजागृतीचे काम केले. तसेच दरवर्षी फेब्रुवारी ते एप्रिल महिन्यात कासव महोत्सवाचे आयोजन करून मोठ्या प्रमाणात पर्यटनाला चालना दिली. यामुळे गावकऱ्यांना होमस्टे, जेवण या माध्यमातून रोजगार उपलब्ध झाला. यामुळे या 2 ते 3 महिन्यात लाखोंची उलाढाल पर्यटनातून होते. तर मग आपण हा सुंदर महोत्सव बघण्यासाठी वेळासला नक्की भेट द्या. धन्यवाद.